नमस्कार, आमच्या इथं पाऊस आलाय बघा, वारं सुटलंय. हे बघा कसं वारं सुटलंय. हे पावसाचे थेंब पडतात बघा, बारीक बारीक थेंब पडलेत बघा. बघा कसा पाऊस पडलाय, काळं करून ठेवलंय. हे बघा कसं वारं सुटलंय. किती मातीचा वास येतो, सुगंध छान वाटतं मातीचा वास. पहिला असं वाटतं पहिला पाऊस पडतोय, उन्हाळ्यातला पहिलाच पाऊस असं वाटतंय बघा. जून महिन्यामध्ये पहिला पाऊस कसा येतो तसा पाऊस आलेला आहे आणि मातीचा खूप छान वास येतोय. हे बघा कसा पडतोय बघा. हा माझ्या वाट्यावरती येऊन पाणी पाणी. हे कसा ओरडतोय बघा, कसा ओरडतोय, धा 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 धा. हे कसा जोरात आला आता, बापरे. ई, पाऊस आला, जोरात आला. ए रे रे पावसा तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा, पाऊस आला मोठा. हा कांचा पाऊस. ई हे बघ कसं वारं सुटलंय बघा. हा? हा कसला पाऊस बघितलं का? जोरात पाऊस आहे. हा? बाबा लाईट पण गेली त्याच्यात. मी बोलले ना लाईट जाणार म्हणून लाईव्ह बंद केले होते. तुम्हाला सर्वांना सांगितलं तर मी लाईव्ह बंद करते, लाईट जायचा ब संकेत आहे. आमच्या इथं वारं सुटलं ना लगेच लाईट जाते. हे ईज पण चमकते बघा. नाक आता कोण पावसात जातो गाण्याला. हे बघ कसा ओरडतोय, बघ कसा ओरडतोय. तुमच्याकडे ओरडतं का असा पाऊस? तुमच्याकडे आहे का एवढा जोरात पाऊस? आमच्याकडे एवढा जोरात पाऊस पडतोय बघा. मोबाईल वरती पण पाणी पाणी पडलं माझ्या. हा हा, कसला डाग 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 डाग. ई, कसलं वारं सुटलंय. ईज पण चमकायला लागली जोरात. हे बघ कसला पाऊस, मज्जा आहे ना. थंड थंड वातावरण. बघितलं कसं जोरात पाऊस आहे. <laughs> तुम्हाला वाटत मी खोटं बोलतोय, बघ किती जोरात पाऊस आहे. त्या वाट्यावरती पाणी, अ किती घाण पाणी, माती माती. अ कसला जोरात पाऊस पडला. पावसा ए पावसा ए पावसा, हे बघ आमच्या इथलं पाऊस. रायगड जिल्हा जोरात पाऊस. ट्रक पण आला. अरे बाबा पाऊस आला एवढा जोरात आणि तू कुठं चाललाय ट्रकवाल्या? थांब जरा. काय तर कसला जोरात आलंय, मीच भिजले बघा. लाईक बनताय आणि प्लीज कमेंट पूर सॉरी कमेंट करा आणि माझी व्हिडिओ पूर्ण वॉच करा. हे बघ, पाणी पाणी काढलंय. तुम्हाला असं खोटं वाटत असेल ते बघा किती पाणी पाणी काढलंय. हे बघ. स्वतः माझा मोबाईल सुद्धा भिजला पाण्यामध्ये. चला ओके बाय सर्वांना, भेटूया नंतर. चार्जिंग कमी आहे. लाईक करा, कमेंट करा आणि प्लीज माझे व्हिडिओ फुल वॉच करत जावा. धन्यवाद, बाय बाय.